आणि एक मोठी बातमी आपण बघतोय. पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या मोबाईलचा शोध सध्या सुरू आहे. दत्ता गाडे ज्या ज्या शेतशिवारात फिरला ते सगळं शेतशिवार शोधून काढलंय आणि पोलीस दत्ता गाडेच्या मोबाईलचा शोध घेत आहेत. दत्ता गाडेच्या मोबाईलमधनं अनेक महत्त्वाचे पुरावे हाती येण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगानं पुणे पोलिसांकडनं दत्ता गाडेच्या मोबाईलचा शोध गुनाट गावात घेतला जाणार आहे. पोलिसांच्या वीस जणांची टीम गुनाट गावात दत्ता गाडेच्या मोबाईलच्या शोधासाठी येणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मोबाईलमधनं अनेक पुरावे हाती लागण्याची शक्यता आहे. पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणातील हा आरोपी दत्ता गाडे त्याच्या मोबाईलच्या शोधासाठी आता पोलिसांची टीम गुनाट गावात पोहोचते. पोलिसांच्या वीस जणांची टीम आता त्या सगळ्या शेत शिवारांमध्ये ती कसून तपासणी करतील आणि तो मोबाईल शोधून काढतील, कारण त्या मोबाईलमध्ये अनेक पुरावे हाती येण्याची शक्यता आहे. आरोपी दत्ता गाडेनं असं स्पष्टीकरण दिलं होतं की त्याने मोबाईल शेतात कुठेतरी लपवून ठेवलाय, मात्र तो कुठे लपवून ठेवला हे मात्र त्याला आठवत नसल्याचं त्यानं म्हटलंय. त्यामुळे आता तो मोबाईल नेमका कुठं त्याने लपवून ठेवलाय हे शोधण्यासाठी पोलिसांची वीस जणांची टीम आता गुनाट गावात पोहोचते. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. अविनाश, काय अपडेट्स?
सौरभ, आपण पाहतोय की आता जी चौकशी चालू आहे स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेची, क्राईम ब्रँच कडून ही सगळी तपासणी सुरू आहे. या दरम्यान आरोपी दत्ता गाडेला जेव्हा विचारणा झाली मोबाईलची, तेव्हा त्याने सांगितलं होतं की हा जो मोबाईल आहे तो मी गुनाड गावामधल्या शेतामध्येच कुठेतरी लपवून ठेवला आहे, मात्र मला आठवत नाही अशी त्याने बतावणी केली. त्यासोबतच हा पोलिसांना कोणत्याही प्रकारच्या ज्या चौकशीला आहे त्याच्यामध्ये उडवाउडीची उत्तर देतोय अशा देखील गोष्टी समोर आल्या. त्यामुळे आज शेवटी या आरोपी दत्ता गाडेला सर्व पोलीस बंदोबस्तात त्या गुनाड गावच्या जिथे शेतात तो लपून राहिला होता त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणची जी ऊसाची शेती आहे त्या जिथे जिथे तो लपून राहिला होता त्या ठिकाणी नेऊन त्याला ती सगळी तपासणी केली जाते. मुळात मोबाईल याच्यामध्ये असणारे कॉल रेकॉर्ड्स असतील, त्यासोबतच या अगोदर देखील आरोपी दत्ता गाडे याने काही महिलांचे त्याच्यामध्ये शूट केले होते आणि त्यांच्यावर देखील अत्याचार केले होते, अशा पद्धतीची देखील माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामुळे मोबाईल हे सापडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज आता ही कसून तपासणी केल्यानंतर आता तरी मोबाईल हातात येतोय का हे पाहणं गरजेचं आहे. आता सुद्धा तिथे शोध सुरू आहे, त्याच्यामुळे आपण पाहूयात पुढच्या काही तासामध्ये हा मोबाईल मिळतोय अथवा नाही. सौरभ.
निश्चितच अविनाश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.